धाराशिव जिल्ह्यातले आम्ही शिवसैनिक आहेत. आम्ही मुंबईला मुख्यमंत्री साहेबाकडे चाललेलो आहे. धाराशिव जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, तरी पण राष्ट्रवादी घड्याळ चिन्हाला धाराशिव जिल्ह्यातील लोकसभेचं तिकीट दिलं असल्यामुळं आम्ही हजारोच्या संख्येनं 3-3.5 हजार गाडी आज मुख्यमंत्र्यांना भेटायला चाललेलो आहे की घड्याळाचं चिन्ह कॅन्सल करून धनंजयदादा सावंत साहेबांना बाणाचं चिन्ह द्यावं आणि विजयी करावं, हे आम्ही त्यांना ठामपणे सांगण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातून शिवसैनिक चाललेलो आहे.
धनंजय दादा सावंत साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
धनंजय दादा सावंत साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी.
जय शिवाजी.
शिवसेना शिवसेना
जिंदाबाद. जिंदाबाद.
जय महाराष्ट्र. आज आम्ही धाराशिव ते मुंबई प्रवासासाठी निघालेला आहे. त्याचं कारण असं आहे की उस्मानाबाद धाराशिवची लोकसभेची जागा हे राष्ट्रवादी गट, अजितदादा पवार गट यांना सुटल्यामुळे सगळे समस्त आम्ही शिवसैनिक नाराज आहेत. कारण का की आजपर्यंत आम्ही खालच्या ग्राउंडच्या लेवलला हे राष्ट्रवादीला विरोध करत आलेलो आहे. खरं म्हणजे इथं राष्ट्रवादी आणि शिवसेना अशाच प्रकारची लढत आजपर्यंत राहिलेली आहे. मग आमचे एक पक्षप्रमुख आणि कुटुंब प्रमुख म्हणून आम्ही मान्य महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना एक विनंती आणि एक अपेक्षेपोटी त्यांच्याकडे निघालेलो आहे की त्यांनी आम्हाला ही जागा बदलून द्यावी.